नमस्कार, मी API Sachin Lokhande, प्रभारी अधिकारी, माळेगाव पोलीस ठाणे. माळेगाव पंचायत पंचवार्षिक इलेक्शनच्या अनुषंगाने सर्व उमेदवार आणि नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 37(1) चे आदेश जारी करण्यात आलेले आहेत. त्या अनुषंगाने सर्वांनी दाहक पदार्थ वगैरे नेण्यास मनाई आहे. तसेच शारीरिक इजा पोचेल असे कोणतेही साधन वापरण्यास मनाई आहे. ध्वनिक्षेपाचा वापराबाबत माननीय राज्य निवडणूक आयोग यांच्या मार्गदर्शक सूचनाप्रमाणे आपणास कारवाई करायची आहे. तसेच जिल्हाधिकारी यांनी देखील निवडणुकीच्या दिवशी व मतमोजणी दिवशी आदेश जारी केलेले आहेत. त्या अनुषंगाने निवडणुकीच्या दिवशी मतदान केंद्राच्या 100 मीटर परिसरात तसेच मतमोजणी दिवशी 100 मीटर परिसरात कोणत्याही प्रकारचं तुम्हाला इलेक्ट्रॉनिक साधन घेऊन जाता येणार नाही. त्याचे कटाक्षाने सर्वांनी नोंद घ्यावी. तसेच या दरम्यानच्या काळात माळेगाव पोलीस स्टेशनतर्फे जवळपास 170 आरोपींवर प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच 2 आरोपींचे तडीपारीचे प्रस्ताव मंजूर करण्यात आलेले असून सर्व उमेदवार, नागरिक यांनी राज्य निवडणूक आयोग यांचे जे मार्गदर्शक तत्व आणि मार्गदर्शक सूचना आहेत त्याचे काटेकोरपणे पालन करावे. सदरची निवडणूक ही निर्भय वातावरणात पार पाडण्याकरिता सर्व उमेदवारांनी आणि नागरिकांनी सहकार्य करावे. जय हिंद.